नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण यत्ता पाचवी विषय इंग्रजी प्रथम सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका चाळीस गुणांसाठी आहे वेळ दोन तास आहे क्वेश्चन नंबर वन राईट द मिसिंग लेटर्स ए बी सी डीचे लेटर दिलेले आहेत जे मिसिंग लेटर आहेत ते लिहायचे आहेत दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे बी कॉपी द सेंटेन्स आहे तशी वाक्य कॉपी करून लिहायचे आहेत सुंदर अक्षर काढायचं आहे द माऊस इज इन द हॅट थँक यू व्हेरी मच सी क्वेश्चन राईट द फॉलोईंग नंबर्स इन वर्ड्स अक्षरात लिहायचे आहेत स्पेलिंग लिहायचे आहेत दिलेल्या नंबरच्या फिफ्टी एट एटी टू हंड्रेड सेवन्टी फाय क्वेश्चन नंबर टू ए आन्सर द क्वेश्चन सेवन मार्क हू इज युअर बेस्ट फ्रेंड मित्राचं नाव लिहायचं आहे व्हॉट इज युअर फेवरेट सब्जेक्ट तुम्हाला जो विषय आवडतो त्या विषयाचं नाव लिहायचं आहे बी क्वेश्चन मॅच द वर्ड्स इन अ ए विथ देयर रायमिंग वर्ड्स इन बी ए ग्रुप पहा आणि बी ग्रुप पहा जोड्या जुळवायच्या आहेत प्ले वे माइट राईट टेल वेल अतिशय जोड्या सोप्या आहेत राईट इन इंग्लिश मार्च एम ए आर सी एच जुलै जे यू एल वाय दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे अतिशय सोपे महिने इथे विचारलेले आहेत परंतु विद्यार्थ्यांनी बारा महिन्यांच्या स्पेलिंग पाठ करायच्या आहेत जेणेकरून कोणताही प्रश्न तुम्हाला विचारला तर उत्तर लिहिताना कोणतीही अडचण निर्माण होणार नाही यानंतर पुढील प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन थ्री राईट द अप्रोप्रिएट डेट्स टुडे सिक्स्टीन मार्च एस्टरडे फिफ्टीन मार्च टुमॉरो सेवन्टीन मार्च एस्टरडे ट्वेंटी जुलै टुडे ट्वेंटी वन जुलै टुमॉरो ट्वेंटी टू जुलै Yesterday, 29 April, today, 30 April, tomorrow, 1 May. B question What will happen? Write down your answer. Kedar is thirsty. What will he do? Second, Mr. Gopal wants to enter this house. What will he do? C question Write any four words related to the word study. Pencil, paper, एक्झरसाइज रीडिंग क्वेश्चन नंबर फोर चूज द करेक्ट वर्ड फ्रॉम द ब्रॅकेट अँड कंप्लीट द सेंटेन्स अ डॅडॅश ऑफ ग्रेप्स अ डॅडॅश ऑफ पीपल अ डेश ऑफ क्लोथ्स अ डेश ऑफ प्लेयर्स ब्रॅकेटमध्ये जे वर्ड्स दिलेले आहेत त्यांचा वापर करायचा आहे उत्तर लिहिताना बी क्वेश्चन राईट एनी फोर थिंग्स यू सी इन अ पार्क गार्डन फ्लावर्स प्लांट्स सीसॉ स्विंग सी राईट द अपोजिट वर्ड्स पुअर रिच कम गो क्वेश्चन नंबर फाईव्ह कम्प्लीट द फॉलोइंग कॉन्वर्शन कॉन्व्हर्सेशन बाय युझिंग वर्ड्स गिवन इन द ब्रॅकेट सिक्स मार्क्स गोपाल केदार कॉन्व्हर्सेशन दिलेलं आहे कंसातील योग्य शब्दांचा वापर करायचा आहे नेक्स्ट क्वेश्चन यूज डू नॉट डज नॉट आय लाईक टी आन्सर आय डू नॉट लाईक टी वन आय प्ले क्रिकेट सेकंड ही गेट्स अप ॲट सेवन थर्टी क्वेश्चन नंबर सिक्स राइट द वर्ड्स इन द करेक्ट कॉलम सिक्स मार्क्स ॲक्शन थिंग्स एनिमल्स डिस्क्रिप्शन ॲक्शनमध्ये जंप येणार थिंग्स अॅनिमल्समध्ये बॉल कॅट येणार आणि डिस्क्रिप्शनमध्ये नाईस येणार बी क्वेश्चन ट्रांसलेट द फॉलोइंग सेंटेंस इन टू गुड मराठी फोर मार्क्स कम हियर आय एम सॉरी थँक यू यांचा मराठीमध्ये अर्थ लिहायचा आहे अतिशय सोपे शब्द दिलेले आहेत त्यामुळं तुम्हाला अर्थ लिहिता येणार आहे छोटी छोटी वाक्य दिलेली आहेत चौथं वाक्य पहा काय दिलेलं आहे गुड आफ्टरनून अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील तसेच आपले चॅनलची प्लेलिस्ट पहा त्यामध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत